मंडळी, ब्युटी पार्लरमधील महागडे मसाज थेरपीज घेण्यापेक्षा हा घरगुती उपाय करा आणि तुमचा चेहरा सुंदर सतेज बनवा. आपण बघतो की आपला चेहरा काळवंडला जातो, चेहऱ्यावर धूळ येते, सूर्यप्रकाशामुळे चेहरा खराब होतो, अशामध्ये टॅनिन जमा होतं. हे सगळं टॅनिन काढण्यासाठी, चेहऱ्यावरील काळे डाग काढण्यासाठी, त्याचबरोबर ब्युटी पार्लरसारखा सुंदर चेहरा करण्यासाठी अगदी पाच ते दहा रुपयामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. दोन दिवस सलग हा उपाय करा, बघा तुमचा चेहरा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत चांगला होईल, उजळून निघेल, कुठल्याही प्रकारचा डाग शिल्लक राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे तीन पदार्थ. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेला पहिला पदार्थ होता बटाटा, त्यानंतर तुम्हाला लागणार आहे लिंबू. हे दोनही पदार्थ आपल्या घरात किचनमध्ये सहज उपलब्ध असतात आणि या दोन पदार्थांबरोबर अजून एक पदार्थ तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहे. ती प्रक्रिया करायची आहे, अगदी सोपी आहे, तुम्ही सहज करू शकता. लिंबामध्ये आपल्याला माहिती आहे सायट्रिक ॲसिड असते, त्याचबरोबर याच्यामध्ये क्लिन्झिंग प्रॉपर्टीज असतात. बटाटा अशा प्रकारे आपल्याला सोलून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये पण क्लिन्झिंग प्रॉपर्टी आहे. तुमच्या चेहऱ्यावर जी घाण असेल, वर्षानुवर्ष तुमच्या चेहऱ्यावर जी घाण बसते ती जर घाण आपल्याला काढायची असतील, छोटे छोटे होल्स असतात, या होल्समध्ये हे काळे डाग पडतात कारण याच्यामध्ये घाण जाऊन बसते. अशा वेळेस तुम्ही याचा जर मसाज दिला तर शंभर टक्के तुम्हाला फायदा होतो. तिसरा पदार्थ आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर सुरुवातीला एक लिंबू, एका उपायासाठी किंवा एका व्यक्तीसाठी तुम्हाला अर्धा लिंबू पुरेसा आहे. याचा रस आपल्याला घ्यायचा आहे. सायट्रिक ॲसिड, सायट्रिक ॲसिड हे तुमच्या शरीरासाठी आतून घेण्यासाठी चांगलंच असतं. आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये विटॅमिन सी असतं आणि जे शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप चांगलं आहे, परंतु बाहेर या त्वचेसाठी सुद्धा अत्यंत चांगला याचा फायदा होतो. आणि याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे बटाट्याचा रस. आता हा बटाट्याचा रस काढण्यासाठी मी अगोदर बटाटा किसून घेतला होता. त्यानंतर एका स्वच्छ चांगल्या सुती कपड्यामध्ये किंवा तुमचा रुमालही तुम्ही वापरू शकता, याच्यामध्ये हे याचा रस मी गोळा केलेला आहे. लिंबामध्ये, लिंबाच्या रसामध्ये आता हा बटाट्याचा रस आपण गोळा केलेला आहे. दोनही द्रावण जे आहेत हे एकत्र एकजीव होऊन द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या फ्रीजरमध्ये जो भांडं असतं त्या भांड्यामध्ये आपण पाण्याचे बर्फ बनवतो. हा बर्फची भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे जे आपण तयार केलेलं मिक्सचर आहे, याच्यामध्ये लिंबाचा रस आणि बटाट्याचा रस आपण घेतला होता. एक तासानंतर याच्यामध्ये अशा वड्या तयार होतील. हे बर्फ पाण्याचं नसून हे आहे द्रावण ज्याच्यामध्ये तुम्ही बटाटा वापरला होता आणि तुम्ही वापरलं होतं लिंबू. अत्यंत आयुर्वेदिक आहे. याने तुम्हाला हलकासा मसाज तुमच्या चेहऱ्याला द्यायचा आहे. अगोदर साध्या पाण्यानं तुम्ही चेहरा धुवून घ्या आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं हलकासा मसाज तुमच्या चेहऱ्यावर द्या. तुमच्या चेहऱ्यावर आलेलं टॅनिन निघून जाईल, काळे डाग निघून जातील. आणि जनरली आपण ब्युटी पार्लरमध्ये जाऊन जो मसाज करतो ज्यामुळे चेहऱ्याला आपला एक प्रकारचा ग्लो येतो, तशाच प्रकारचा ग्लो अगदी दहा रुपयेसुद्धा या उपायाला लागत नाही, कुठलाही साईड इफेक्ट नाही. एका व्यक्तीसाठी एक बर्फाची वडी पुरेशी आहे. घरात जर चार पाच सदस्य असतील तर चार पाच वड्या तुम्ही सहज त्या बनवू शकता. अगदी बटाटा रस आणि लिंबू रस, आणि जास्त जोरात घासायचं नाही, तर हळुवारपणे जरी तुम्ही घासलं तर अगदी क्लिन्झिंग होऊन जातं, चेहरा साफ होतो, सुंदर होतो. त्याच्यानंतर हाताने हळुवारपणे असा एक पाच मिनिटापर्यंत मसाज द्या डोळ्याच्या खाली, फक्त डोळ्यामध्ये जाणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. मंडळी, हा उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुम्हाला याचा इफेक्ट होणारच आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज.